शेळीचे यकृत खाणाऱ्या 99% लोकांना माहीत नाही ही गोष्ट. बघा यामुळे आपल्या शरीरात काय काय घडते ते. शेळीचे यकृत. शेळीचे मांस खाणारे आणि बकरीचे यकृत मोठ्या उत्साहाने खातात असे बरेच लोक आहेत आणि त्यांना त्यांची चव खूप चांगली आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की शेळीचे यकृत हे प्रथिने, पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, लोह, कॅल्शियम यासारख्या जीवनसत्वे आणि खनिजांचा प्रचंड स्रोत आहे, जे आपल्या शरीरातील अत्यंत महत्त्वाचे पोषक असतात. अशा परिस्थितीत लोकांना शेळीचे यकृत खायला आवडते. शेळीचे यकृत खाण्याचा पहिला फायदा म्हणजे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. याशिवाय तुमच्या शरीरात लाल रक्तपेशीची वाढतात. तसेच ॲनिमियाच्या रुग्णांना त्यांचा भरपूर फायदा होतो, म्हणजे ते तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता दूर करते आणि रक्त वाढवते. शेळीचे यकृत खाल्ल्याने आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि ज्या लोकांना प्रथिनाचे प्रमाण खूप कमी असते त्यांनी आठवड्यातून एकदा शेळीचे यकृत जरूर खावे. यामुळे त्यांच्या शरीराला खूप ताकद मिळते. स्मृतिभ्रंश असलेल्या लोकांनी शेळीचे यकृत खाणे आवश्यक आहे, कारण काही लोकांची स्मरणशक्ती कमकुवत असते. त्यामुळे अशा लोकांनी शेळीचे यकृत जरूर खावे. आणि जर तुम्ही शेळीचे यकृत खाल्ले तर तुमची हाडे मजबूत करते. हे खाल्ल्याने तुमचे स्नायू मजबूत होतात. शेळीचे यकृत खाल्ल्याने आपला चेहरा चमकदार राहतो आणि चेहऱ्यावर चमक येते, जे तुमच्या डोळ्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे शेळीचे यकृत खात नसाल तर नक्की खा. मित्रांनो, शेळीचे लिव्हर म्हणजे यकृत खाण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करू शकता आणि आमच्या मराठी हेल्थ फॅक्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.